नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
चला, भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, भारत माता की
जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की.
माळशिरस तालुक्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलवण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी आज सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी अकलूजच्या विजय चौकातून मुहूर्तमेढ रोवली आहे. आज अकलूज येथे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते 5 शाखांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून विजय चौकातून या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात केली. यानंतर लाडक्या बहिणींनी त्यांना औक्षण केले. यानंतर लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी विजय चौकातील शाखेचे उद्घाटन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे अकलूज शहर अध्यक्ष महादेव विजय कावळे, विजय चौकातील या शाखेचे शाखा अध्यक्ष संतोष अडगळे, शाखा उपाध्यक्ष अमर खंडागळे, संघटक शुभम सूर्यवंशी आणि सचिव राहुल नाईक नवरे हे आहेत. विजय चौकातील या उद्घाटन सोहळ्यानंतर गावातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले अशा महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करून इतर शाखांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते म्हणाले,
भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या अकलूज शहरातील या विजय चौकामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा याचं उद्घाटन झालं हे मी सर्वात अगोदर जाहीर करतो. ही तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी दिल्लीपासून गल्लीपर्यंत या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. या अकलूज शहरामध्ये सुद्धा आपल्याला 8,500 लोकांनी जनाधार दिलेला आहे. त्यामुळे अकलूजच्या जनतेच्या सुखदुःखात कायम उभा राहण्यासाठी ही शाखा या ठिकाणी गोर गरिबांचा, वंचितांचा आवाज बनून या विजय चौकातली शाखा इथल्या अकलूजच्या जनतेला आधार देण्याचं काम करेल. आणि निश्चित निश्चित येत्या काळामध्ये जशी महाराष्ट्रातलं जुलमी सरकार आपल्या भारतीय जनता पार्टीनं सत्तेत येऊन मागच्या 2.5 वर्षापूर्वी उचलून लावलं, तसं जुलमी राजवट जी आहे ती भविष्यामध्ये उलथून टाकण्यासाठी भाजपाचा कार्यकर्ता जीवाने काम करेल.
आणि आपल्याला निश्चित सांगतो, अकलूजमध्ये जे काही त्या ठिकाणी अकलूजमध्ये पाणी योजना जवळजवळ 200 कोटी रुपयाची पाणी योजना ही भारतीय जनता पार्टीने दिली. अकलूजमध्ये या ठिकाणी भुयारी गटार योजना ही भारतीय जनता पार्टीने दिली. अकलूजमध्ये जो काही विकास झालाय त्या ठिकाणी येत्या काळात मध्ये होईल तो भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करू, हेच आपल्याला सांगतो. आज ही विजय चौकातली शाखा निश्चित त्या ठिकाणी परिवर्तनाची नांदी असेल आणि या अकलूजमधून आज आपल्याला 8,500 मत आहेत. मला विश्वास आहे जेव्हा केव्हा अकलूजमध्ये निवडणूक होईल त्यावेळेस निश्चित भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा या अकलूज नगरपालिकेवर आपण फडकवल्याशिवाय राहायचं नाही. मित्रांनो, मी एक लढणारा कार्यकर्ता आहे. निवडणूक हरलो म्हणून या ठिकाणी अकलूज मधला एक पुढारी म्हणला की राम सातपुतेने घर विकलं, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, राम सातपुतेचं घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला आलेली नाहीये. राम सातपुतेचं घर विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे. त्याच्यामुळे अकलूज मधल्या जनतेला मी आश्वासित करतो, मी लढणारा कार्यकर्ता आहे, हरणारा नाही. तुम्ही ताकदीने मागे उभा राहा, तुमच्यासाठी जीवाचं रान करू. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे आजची ही विजय चौकातली जी भारतीय जनता पार्टीची शाखा आहे, ही शाखा निश्चित मला विश्वास आहे येत्या नगरपालिकेला या ठिकाणी निश्चित भाजपचा झेंडा फडकेल. हा तोच विजय चौक आहे ज्या विजय चौकातून या ठिकाणी अकलूजच्या जनतेने संग्रामसिंह मोहिते पाटलाचा पराभव केला, तो हा विजय चौक आहे. हा तोच विजय चौक आहे ज्या विजय चौकातून निश्चित येत्या काळामध्ये आपल्याला गुलाल घ्यायचा आहे. अकलूजमध्ये मला विश्वास आहे की अकलूजमध्ये या ठिकाणी येत्या काळामध्ये आपला विजय होणार आहे. या अकलूज नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल. या अकलूजमध्ये असणाऱ्या जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला येत्या काळात सोडवायचे आहेत. अकलूजच्या जनतेला आम्ही आश्वस्त करतो, तुमच्या सुखदुःखात आम्ही उभा राहू, तुम्ही भाजपच्या मागे उभा राहा, विकासाच्या मागे उभा राहा, एवढंच सांगतो आणि थांबतो.
जय श्रीराम, जय श्रीराम. बाबा बाबरे बडो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आपली ही जी शाखा झाली, या शाखेचं उद्घाटन झालं. या शाखेचा अध्यक्ष म्हणून संतोष आडागळे ह्या या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचा विजय चौकातल्या शाखेचा अध्यक्ष आहे. मी कार्यकर्त्यांना सांगतो, संतोष घाबरून जायचं नाही. या ठिकाणी आपण लढणारे कार्यकर्ते आहेत. तुमच्या केसाला धक्का लागला तर देवेंद्र फडणवीसच्या हृदयाला धक्का, एवढा लक्षात असू द्या. आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अकलूज नगरपालिकेलाही सांगतो, जर भाजपच्या बोर्डला जर हात लावला तर या ठिकाणी त्याचे परिणाम वाईट होतील. जर अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीचा बोर्ड जर यांनी काढला तर यांना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यांनी हात वर करा. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय भवानी.